नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता भयानक असं वळण मालिकेमध्ये येणार आहे. त्यामध्ये मात्र मित्रांनो आता काय होतं, कारण आता हे बघा, अर्णवने मात्र ईश्वरीला प्रेमाचं प्रपोज करण्यासाठी छान असं छोटंसं अगदी जे गिफ्ट आहे तर ते गिफ्ट त्याने घेतलेलं असतं. तेव्हा मात्र आता वल्लरीचा जो काही डाव आहे तर तो वल्लरीला तिचा डाव मात्र अगदी सक्सेस करायचा असतो. त्यामुळे मात्र आता वल्लरीने जो प्लॅन केलेला असतो तर तो शेवटी अर्णवच्या समोर आलेला असतो आणि अर्णवच्या समोर आल्यानंतर मात्र अर्णवला आता आपला भूतकाळ आठवतो. आपल्या आईची जी काही आत्महत्या आहे, तिने जीव दिला त्या बाईमुळे, ते सर्व काही मात्र आता आठवते आणि अर्णवला मात्र आता सुप्रिया विरोधी आता एक खूप मोठा गैरसमज निर्माण होतो. आता मात्र सत्यापर्यंत शेवटी वल्लरीच तेथे जाणार असते आणि वल्लरीमुळेच आज मात्र हे सगळं झालेलं आहे. हे सत्य एक दिवस मात्र अर्णवच्या समोर नक्की येणार आहे. तेव्हा आता मित्रांनो आता ईश्वरी अर्णवला खूप समजायला जाते, परंतु ईश्वरीचा अपघात मात्र आता कसा होतो आणि अपघातून मात्र ईश्वरी वाचते. ईश्वरीचा झालेला हा मोठा अपघात मात्र त्यातून मात्र अर्णव ईश्वरी परत एकत्र कसे येतात आणि ते कोणत्या धाग्याने, सुप्रियाने जो काही देवाचा धागा त्यांना दिलेला आहे आणि तिकडे मात्र ईश्वरी आजीसोबत मंदिरात गेलेली आहे, तर त्यामुळे मात्र आता जो ईश्वरीने केलेला संकल्प, आता जे काही तिने देवबाप्पाला केलेली प्रार्थना आहे यामुळे मात्र आपले अर्णव ईश्वरी एका भयानक अपघाताने पुन्हा एकत्र येतात आणि वल्लरीच्या पापाचा स्फोट कसा होतो हे बघणं आता खूपच असं इंटरेस्टिंग ठरणार आहे. ते तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. तेव्हा मित्रांनो चला तर आता ईश्वरी अर्णवला खूप समजायला जाते, परंतु अर्णवसमोर ते रेकॉर्डिंग आणि ते फोटो आलेले असतात. अर्णव घाईने या सगळ्याचा जाब विचारायला आता सुप्रियाकडे जायला निघतो, परंतु ईश्वरी म्हणते की अर्णव सर हे बघा, आपण दोघं निवांत बोलूयात. मी तुम्हाला सांगते, आईचा यात काही दोष नाही, आई निर्दोष आहे आणि हे जे काही झालेलं आहे कोणीतरी मुद्दाम केलेलं आहे. मी तुम्हाला अनेक वेळा सांगण्याचा प्रयत्न करणार होते, परंतु मी काही सांगू शकले नाही आणि याच गोष्टीचं टेन्शन मला इतक्या दिवस होतं. तेव्हा आता अर्णव ऐकून घ्यायला तयारच नसतो, कारण अर्णवला अगोदरच आपल्या वडिलांचा खूप असा म्हणजे राग आलेला असतो, कारण त्यांच्या एका चुकीमुळे आपली आई कायमची आपल्याला सोडून गेली, आपण पोरके झालोत आणि आता बाबासुद्धा कुठे गेलेले आहे माहिती नाही, परंतु बापाचं नाव मात्र अर्णव कधीही घ्यायला तयार नसतो. इतका राग मात्र ठासून अर्णवच्या मनात आपल्या वडिलांविषयी भरलेला असतो. त्यानंतर मात्र अर्णव घाईने तिकडे जायला निघतो. तर आता ईश्वरी त्याच्या मागे धावत असते, परंतु अर्णव ऐकायला तयारच नसतो. शेवटी मात्र ईश्वरी अगदी त्याच्या मागे धावत असते आणि वल्लरीला हे सर्व ऐकून खूपच आनंद होत असतो. वल्लरीला इतका आनंद झालेला असतो की शेवटी आता हे दोघं नक्की अगदी वेगळे होतील असे मात्र आता ह्या वल्लरीला वाटत असतं, म्हणून तिला इतका आनंद झालेला असतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरी अर्णवला थांबवण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु आता ईश्वरी जे काही सांगत आहे ते सांगून मात्र काही ऐकायला अर्णव तयार नसतो. तो फास्ट गाडीमध्ये बसतो, ईश्वरीचा विचार करत नाही, त्याच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त राग भरलेला असतो. आता ईश्वरी धावत असते त्याच्या मागे आणि वल्लरीला खूपच आनंद होत असतो. त्यामुळे मात्र आता वल्लरी घाईने अगदी बाहेर बघण्यासाठी येते, परंतु ईश्वरी अर्णवच्या गाडीमागे धावत असते आणि आता ती अर्णवला थांबवण्याचा खूप प्रयत्न करते, परंतु अर्णव काही ऐकत नाही आणि परत रागाने आता जेव्हा तो गाडी थांबवतो आणि तेव्हा मागे येतो. त्यानंतर मात्र आता अर्णव म्हणतो की चल बस, मी सुद्धा तुला तेथे घेऊन जातो, तुझ्या आईला मात्र आता ह्या सगळ्यांच्या समोर जाब विचारायला हवा आहे हे अगदी म्हणजे बघण्यासाठी. तेव्हा आता रागाने तो ईश्वरीला घेऊन जात असतो आणि एका ठिकाणी मात्र ती अर्णवला म्हणते की अर्णव सर माझं ऐकून घ्या, परंतु अर्णव म्हणतो की नाही, माझ्या आईच्या मृत्यूला तुझी आई जबाबदार आहे, तिनेच मात्र माझ्या बाबांच्या आयुष्यामध्ये येऊन आमच्या संसाराचं वाटोळं केलं आणि आम्हाला पोरकं केलं. तेव्हा आता अर्णव ऐकून घ्यायला तयारच नसतो आणि आता तुला हे सर्व माहिती होतं तरीसुद्धा तू माझ्यापासून हे सर्व का लपवलेस? ईश्वरी म्हणते की अर्णव सर हे बघा मला माहिती नव्हतं, परंतु कोणीतरी ते फोटो माझ्या कपाटात मुद्दाम ठेवले होते आणि मी रेकॉर्डिंग करून आता आईला हेच विचारण्याचा प्रयत्न करत होते, परंतु तुमच्यासमोर मी विचारू शकत नव्हते कारण आई आणि तुमचं नातं खूप छान होतं. त्यानंतर मात्र अर्णव म्हणतो आता काही झाले तरी मी तुला त्या पापाची शिक्षा देणारच, कारण आता मात्र जे काही तुझ्या आईने पाप करून आई वडिलांचा संसार जो काही उद्ध्वस्त केलेला आहे तर त्या पापाची शिक्षा आता तुला ह्या प्रेमात भोगावे लागेल. आणि तसंही तुझं तर माझ्यावर कधी प्रेम नव्हतंच, कारण ते प्रेम आत्तापर्यंत तू कबूल केलेलं नाही, त्यामुळे आता ह्या प्रेमात तू पापाची शिक्षा भोगत राहा आणि तुझ्या आईने जे काही पाप केलेलं आहे ती शिक्षा आज तुला दिली जाईल. तेव्हा आता ईश्वरी खूप रडत असते. ईश्वरी म्हणते की हे बघा अर्णव सर प्लीज तुम्ही मला समजून घ्या, खरंच आईची काही चूक नाही. तेव्हा अर्णव जे काही ते त्याने आणलेलं ते गिफ्ट आहे तर ते गिफ्ट मात्र अगदी रागाने फेकून देतो आणि त्याचे तुकडे तुकडे करतो, कारण त्याला आता ते गिफ्टसुद्धा नकोसं झालेलं असतं. आणि ईश्वरीला म्हणतो की तू कायमची माझ्या आयुष्यातून चालती हो, कारण मी तुला कधीही माफ नाही करू शकत. जे माझ्यापासून सत्य तू लपवलं ना ते सत्य मी नाही सोडणार. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर प्लीज ऐकून घ्या, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा आणि माझ्या आईची यात काही चूक नाही, हे नक्की कोणीतरी केलेलं एक कारस्थान आहे.
तेव्हा मात्र आता अर्णव ऐकून घ्यायला तयारच नसतो. ईश्वरी म्हणते की हे बघा सर, प्लीज आईकडे जाऊ नका. एकतर बाबा आजारी असतात आणि आईला जर आता हे सगळं काही समजले तर आता आईचं सुद्धा काहीतरी बरं वाईट होईल. आई हे टेन्शन नाही सहन करू शकत, कारण आता सगळं काही आई सहन करेल, परंतु माझं मोडलेलं लग्न ती म्हणजे जे काही संसार आहे तो कधीच ती सहन करू शकणार नाही. जे काही शिक्षा द्यायची आहे तर ती शिक्षा मला द्या, परंतु आईची म्हणजे आईला अगदी काही जबाबदार धरू नका. जोपर्यंत हे सत्य मी शोधून काढत नाही तोपर्यंत मात्र तुम्ही माझ्याशी एकही शब्द बोलू नका. माझ्याशी असणारे सगळे संबंध तोडून टाका. त्यावर आता अर्णव म्हणतो की नाही, किती काही झालं तर तुझ्या आईला ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागेल की तिने हे सर्व का केले, का ती अगदी माझ्या आईवडिलांच्या आयुष्यामध्ये आली होतीस, काय असं तिला कमी पडलं होतं म्हणून तिने माझ्या वडिलांशी अगदी प्रेमाचं नाटक केलं. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की नाही सर, तुमचा काहीतरी गैरसमज होतो, कारण आई ह्या सत्याबद्दल आम्हाला अगोदर सांगायला तयार झाली होती, परंतु आम्ही मात्र ऐकून घेतलं नाही. पण हे सत्य अगदी माझ्या संसारात माझ्या भविष्यकाळात पुढे येईल याचं मला वाटलं नव्हतं. अर्णव म्हणतो की नाही, अर्णव वाटेल तसं आता काही अगदी अपमानकारक असं ईश्वरीला बोलतो आणि ईश्वरीच्या आईला सुद्धा. तेव्हा आता अर्णव ईश्वरीचं काही ऐकून घेत नाही आणि तो डायरेक्ट सुप्रियाकडे येतो आणि सुप्रियाकडे येत असताना मात्र आता ईश्वरी त्याच्या मागे धावत असते. परंतु त्याच वेळेस आता एक अशी गोष्ट होते की आता टेन्शनमध्ये ईश्वरी अर्णव अर्णव करत असते आणि समोरून एक अशी भरधाव वेगाने गाडी येते आणि ती ईश्वरीच्या अंगावर येते आणि ईश्वरीला उडून जाते. तेव्हा मात्र आता ईश्वरीचा एक खूप मोठा अपघात होतो आणि ईश्वरी मात्र आता या अपघाताने पूर्णपणे अगदी रक्तबंबाळ झालेली असते. काही झालं तरी आता अर्णव मात्र आता हे सर्व जेव्हा मागे वळून बघतो तेव्हा आता अर्णवला खूप मोठा एक धक्का बसलेला असतो आणि तो जोरात मिस इंदोर असे ओरडतो. तेव्हा आता अर्णवच्या हातातील जो काही धागा आहे तर तो तुटणार, तोच लगेच आता अर्णव तो धागा मात्र रागाने तोडायला जातो, परंतु आता तो धागा काही सुटत नसतो, कारण हा धागा ईश्वरीने अर्णव यांना जोडून ठेवणारा धागा आहे. त्यामुळे मात्र आता हा धागा शेवटी आपल्या दोन ह्या वेगळे झालेल्या अर्णव आणि ईश्वरीला एकत्र आणणार असतो. घाईने मात्र अर्णव हा तिकडे धावतो आणि ईश्वरीला ईश्वरी ईश्वरी करत असतो. ईश्वरीच्या डोक्यातून रक्त येत असतं आणि रक्त येऊन मात्र आता अर्णव तिची जी काही अवस्था आहे ती अवस्था तो बघतो तेव्हा आता अर्णवला खूप पश्चाताप होतो. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, तुला काही होऊ शकत नाही, तुम्हाला सोडून कुठेही जाऊ शकत नाही.
तेव्हा आता ईश्वरीची अवस्था खूपच बिकट झालेली असते. ईश्वरीच्या डोक्यातून रक्त वगैरे येत असतं आणि ईश्वरी बेशुद्ध पडलेली असते. अर्णव आता खूप रडत असतो आणि अर्णवला खूप पश्चाताप होतो, कारण आता ईश्वरीला हे सर्व विचारण्याऐवजी आपण ईश्वरीच्या आईलाही जर विचारलं असतं तर अगदी सोपं झालं असतं. म्हणून अर्णव मात्र आता घाईने ईश्वरीला हॉस्पिटलला नेतो आणि अगदी देवाकडे तो प्रार्थना करतो. देवाला म्हणतो की काही कर परंतु माझ्या मिस इंदोरला वाचव. तेव्हा आता ईश्वरी डोळे काही उघडत नसते. घाईने सुप्रिया आणि सगळेजण आता हॉस्पिटलला येतात. ईश्वरीची ती अवस्था बघून आता सुप्रियाला एक खूप मोठा धक्का बसतो. सुप्रिया विचारते की आता हे सर्व कसे झाले? व अर्णव सुप्रियाशी एकही शब्द तो बोलत नसतो, पण एकही शब्द बोलला नाही म्हणून आता सुप्रियाला काहीच कळत नसतं. अर्णव रागाने सुप्रियाकडे पाहत असतो. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की अर्णव काय झालं तुम्हाला, तुम्ही माझ्याशी असं का वागतात आणि ईश्वरीची अशी अपघात कसा झाला, नक्की काय झालं होतं? मी तर तुम्हाला तो धागा ईश्वरीच्या हातात बांधण्यासाठी दिला होता आणि तुमच्या हातामध्ये सुद्धा, मग नक्की असं काय झालं? तेव्हा आता अर्णव म्हणतो की मला तुम्हाला एक अगदी सत्य विचारायचं आहे आणि ते सत्य नक्की काय आहे हे फक्त तुम्ही सांगू शकतात आणि त्या सत्यामुळेच ईश्वरी आणि माझ्यात भांडण झाले होते आणि त्या सगळ्याला जबाबदार मात्र तुम्ही आहात. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की नक्की अर्णव असं का बोलतो? अर्णव आता तर इतका छान माझ्याशी बोलत होता, वागत होता, परंतु अचानक मात्र अर्णवला काय झालं असं? म्हणून आता ईश्वरीला म्हणजे ह्या सुप्रियाला खूप टेन्शन आलेले असते. तर अर्णव मात्र आता सुप्रियाला तो फोटो दाखवतो आणि तो फोटो बघता क्षणी सुप्रियाला सुद्धा एक खूप मोठा धक्का बसतो. सुप्रिया विचारते की अर्णव अरे काय झालं आणि हा फोटो तुझ्याकडे आला कसा? अरे हे तर एक माझ्या भूतकाळातील एक सत्य होतं, ज्या सत्याने मात्र माझ्या आयुष्याशी खेळलं होतं आणि ह्या सत्यात मात्र जे काही दाखवलं गेलं ते सत्य नाही. अगदी जे काही माझ्यावर विश्वास असेल तर प्लीज माझ्यावर विश्वास ठेव आणि हा फोटो कुणाचा आहे? सुप्रियाला काही कळत नसतं की नक्की हे अर्णवचे वडील आहेत का? तेव्हा अर्णव म्हणतो की हे जे काही आहे ना तर ते माझे वडील आहे. आता हे ऐकल्यानंतर आता सुप्रियाला खूप मोठा धक्का बसतो. सुप्रिया म्हणते की काय बोलतोस अर्णव, अरे हे तुझे वडील आहेत का? खरंच एक सभ्य आणि अगदी प्रामाणिक हा एक इमानदार अगदी कर्तव्याशी जाणीव ठेवणारा हा माणूस आहे, अगदी मोठ्या मनाचा, गरिबांची मदत करणारा आणि गरिबांसाठी धावून येणारा, परंतु ह्या माणसाला फसवलं गेलं. अरे खूप मोठं अगदी घटना त्याच्या आयुष्यामध्ये घडली, कारण ती बाई आहे, ती बाई जर माझ्यासमोर केव्हाही आली तरीसुद्धा मी तिला नाही सोडणार, कारण अरे त्या बाईने मात्र जे काही कारस्थान केले आणि मलासुद्धा यात फसवले आणि मला फसवले तर फसवले, परंतु त्या जे काही ते साहेब होते राजशिर्के साहेब, तर त्यांचासुद्धा संसार उद्ध्वस्त झाला. परंतु अर्णव अरे ह्या साहेबांचा तुमचा काय संबंध?
तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे माझे वडील आहेत. आता वडील आहे म्हटल्यानंतर आता सुप्रियाला खूप मोठा धक्का बसतो. सुप्रिया म्हणते की अर्णव, अरे तू जर मला हे सर्व अगोदर विचारलं असतं तर मात्र मी सगळं काही अगदी तुला सांगितले असते, परंतु ती जी काही बाई आहे ना त्या बाईमुळे हे सर्व झालेले आहे. अरे तुझ्या वडिलांची खरंच काही चूक नव्हती. अरे तेव्हा जी घटना घडली त्यावेळेस मात्र दोषी त्यांना ठरवण्यात आले आणि त्यांच्यावर काहीतरी सूड त्या बाईला उगवायचा होता म्हणून तिने हे सर्व केल्याचे मात्र आता सुप्रिया सांगते. तेव्हा अर्णव म्हणतो की काकू तुम्ही काय बोलतात? तेव्हा सुप्रिया म्हणते की अर्णव, जे खरं आहे ते खरं मी तुला सांगते आणि हे फक्त आता तू यांनासुद्धा भेट, हे सुद्धा तुला ह्या सत्याबद्दल सांगतील, कारण हे जे 20 वर्षापूर्वी घडून गेलेलं सत्य आहे हे आता ईश्वरीच्या बाबांनासुद्धा माहिती आहे, त्यामुळे तू नक्की त्यांना हे सर्व काही विचार. तेव्हा आता अर्णवला खूप पश्चाताप होतो. अर्णव आता ईश्वरीची माफी मागण्याचं ठरवतो आणि तो अगदी रूममध्ये जेव्हा येतो तेव्हा आता मिस इंदोर, मिस इंदोर म्हणून अगदी तो तिला आवाज देतो आणि तेव्हा कुठे आता ईश्वरी शुद्धीवर येते आणि ईश्वरी शुद्धीवर आल्यानंतर ती मात्र अर्णवकडे बघत असते, अर्णवची माफी मागत असते, पण अर्णव चक्क तिची माफी मागतो आणि आता दोघंही एकत्र येतात आणि एकत्र आल्यानंतर आता सत्यापर्यंत कसे पोहोचणार आहेत, वल्लरीच्या पापाचा घडा आता मात्र सुप्रिया कसा सगळ्यांच्या समोर उतरवते हे बघणं आता खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो नक्की शेवटपर्यंत बघत राहा. धन्यवाद.